नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या नगर परिषदेच्या निवडणुका सर्व सगळीकडे चालू आहेत संपूर्ण महाराष्ट्रात. आणि या निवडणुकीमध्ये वैशिष्ट्य असं आहे की अचानक निवडणूक आयोगाने ज्या पद्धतीचा बॉम्ब या नगरपालिकेचा टाकला आणि या बॉम्बमुळं सगळ्या महाराष्ट्रात विस्फोट झाला. कारण की गणित जुळवताना आणि गणित एकत्र आणताना आता खऱ्या अर्थानं पक्षांची कवायत चालू आहे. जी कवायत की सामाजिक क्षेत्रामध्ये ज्या पद्धतीनं आजपर्यंत कधीही यांची झालेली नाही. जनता केंद्रबिंदू जरी असले तर सध्याचं जे भूमिका आहे आणि ज्या पद्धतीची यांची मोर्चेबांधणी आहे ना, ती पूर्णपणे विस्कटलेली आहे. विस्कटलेली आहे म्हणतोय, कारण की कुठं काय कशा पद्धतीचं गणित लावावं हे कळत नाहीये. बऱ्याच ठिकाणी भाकरी फिरवण्याची पद्धत सुरू झाली आणि या सगळ्या समीकरणामध्ये जनतेच्या पर्यंत कशा पद्धतीने पोहोचावं याचीही रणनीती अजूनही तयार नाही. आणि आज म्हणजे 17 तारीख आहे आज, या 17 तारखेला निवडणूक उमेदवारी अर्ज भरण्याचा हा शेवटचा दिवस आहे. कमाल आहे का नाही? कारण कशा पद्धतीच्या भूमिका पक्षांनी बांधाव्या आता त्यांनाच कळणार. खऱ्या अर्थानं ही जी निवडणूक आहे ती लोकल पातळीवरची म्हणजे स्थानिक स्तरावरची ही सगळ्यात महत्वाची निवडणूक आहे. कारण की इथला जनप्रतिनिधी, इथला आपला जो काही भाग्यविधाता आपल्या पद्धतीनं आपलं भाग्याचं निर्धारण करणार आहे. वॉटर, गटर, मीटर आणि स्वेटर या सगळ्या गोष्टींची जमवाजमवी किंवा यांची मोर्चेबांधणी या संस्थेच्या माध्यमातून नेहमी होते. पण खऱ्या अर्थानं आज त्या संस्था खऱ्या अर्थाने कन्फ्यूज आहेत. कारण कशा पद्धतीने पावलं उचलावी. आज जरी यांनी जोरजोराने घोषणा द्यायला सुरुवात केली असेल, याचे शंखनाद होत असतील सर्वसामान्य म्हणजे जे हौशे नवशे, हौशे आणि नवशे म्हणायला लागलो, गवशे तर अजून लांबच आहेत. कारण की गवशांचं खरं काम सुरू होणार आहे ते जेव्हा पूर्णपणे उमेदवार हा निश्चिती झाल्यानंतर. पण आता सध्या हौशे नवशे जोरात कवायती करतायत, हलक्या वाजवतायत, शड्डू ठोकतायत. आणि या शड्डू ठोकण्याच्या नादात ज्या पद्धतीच्या भूमिका या पटलावर आणून सोडल्यात ना, खऱ्या अर्थानं ते चिंतेची बाब आहे.
ज्या पद्धतीनं आज सगळ्या महाराष्ट्रातलं हे चित्र वास्तविक पाहताच या नगरपालिकेच्या माध्यमातून यात खऱ्या अर्थानं स्थानिक चेहऱ्याची खरी निवड होत असते आणि जसा स्थानिकचा चेहरा तशी या स्थानिकच्या चेहऱ्याच्या भोवती वर्तुळ तयार होतात. सत्ता समीकरण जर बांधलेलं असेल तर त्याला अधिक महत्व प्राप्त होतं, परंतु त्यापेक्षाही जास्त स्थानिकचा जो उमेदवार आहे तो जो नगराध्यक्षाच्या पदाचा उमेदवार असेल किंवा नगरसेवकाच्या पदाचा उमेदवार असेल, त्या उमेदवारांच्या कर्तबगारीवर आणि त्यांच्या जनसंपर्कावर या सगळ्या गोष्टी आधारित आहेत. परंतु आज म्हणतो ज्या पद्धतीने मागच्या व्हिडिओत काही बोललोत आपण, जरा बघा त्या मागच्या व्हिडिओत काय बोललो आहे. ही सगळी समीकरणं आता फक्त हायटेक झालेली आहेत आणि हे हायटेक झाल्यामुळं आज जनता ही हायटेक झालेली आहे. प्रत्येकाला आश्वासन आणि या आश्वासनाच्या बाजारामध्ये आज ज्या पद्धतीची समाज व्यवस्था ढासळली आहे ना, ती समाज व्यवस्था बांधता बांधता आपल्याला नाके नऊ येणार आहेत. कारण की प्रत्येक ठिकाणी आश्वासन आहेत, प्रत्येक ठिकाणी खैरातीसारखी आश्वासन आहेत आणि या आश्वासनाच्या धुरामध्ये कशा पद्धतीचा विकास बांधला जाईल आणि कशा पद्धतीने हे लोकप्रतिनिधी काम करतील हा येणारा काळ ठरवेल. कारण की प्रत्येक गोष्टीमध्ये ज्या पद्धतीच्या भूमिका यांनी नेहमीच साकारलेल्या आहेत आणि ज्या पद्धतीनं आजपर्यंत या नगरपालिकेच्या माध्यमातून जरी आमच्या या नगरपालिका 1950ला जरी स्थापन झालेले असतील किंवा 1952-54ला जरी स्थापन झालेले असतील किंवा नूतनीकरणात एखादी नवीन नगरपालिकेची बांधणी झालेली असेल, पण या सगळ्या नगरपालिकेचे प्रश्न सारखेच आहेत. आजही समाज व्यवस्था किंवा ज्या पद्धतीची व्यवस्था शहरांसाठी करणं गरजेचं आहे त्या आजही यांच्या पोलखोली म्हणजे प्रत्येक पावसाळ्यात म्हणा, प्रत्येक क्षणोक्षणी प्रत्येक ठिकाणी, कारण की नियोजन कसलंच नाही ना. त्या बाबतीत महानगरपालिकेचे नियोजन चांगले वाटतात, कारण की या पद्धतीनं ज्या पद्धतीने याचे आराखडे करायला पाहिजेत, नगर रचना विभागाकडून याच्या सगळ्या प्लॅनिंग करून घ्यायला पाहिजेत, या सगळ्या प्लॅनिंग फक्त कागदावर होतात. जर तुम्ही एखाद्या नगरपालिकेच्या ठिकाणी जर नगरपालिका असलेल्या गावात जरी फिरलात, सगळ्या गावाला जरी वळसा मारला तर तुम्हाला एकही सुलभ शौचालय पाहायला मिळणार नाही, एकही चांगल्या परिस्थितीत असलेलं उद्यान सापडणार नाही, एखादं चांगल्या पद्धतीत असलेलं वाचनालय सापडणार नाही, किंवा क्षणभर कुठंतरी विरंगुळा व्हावा या हिशोबाने एखादं स्थळ सापडणार नाही. प्रत्येक ठिकाणी फक्त गदारोळ आहे.
रस्त्यांची परिस्थिती तशीच आहे, पाणी पुरवठ्याची अवस्था तशीच आहे. आणि आता नवीन फॅड निघालाय, लोकांनीही ते नवीन फॅड खूप चांगल्या पद्धतीने स्वीकारलाय, जारचं पाणी, ॲक्वा वॉटर. अहो या ॲक्वा वॉटरच्या नादात आमचं मूळ जे आरोग्य धोक्यात आलंय ना, ते आज आम्हाला कळायला मार्ग नाहीये. आणि जे दवाखान्याच्या फेऱ्या आमच्या वाढल्यात ना, याला सगळ्यात मोठी कारण हे नगरपालिका. कारण की नगरपालिकेने जर चांगल्या पद्धतीनं पाणी पुरवलं असतं आणि स्वच्छ पाणी जर पिण्यायोग्य असलं असतं तर कशाला या जारच्या पाण्यावर अवलंबून राहण्याची वेळ आली असती. पण यांना काय आहे, प्रत्येक गोष्टीत फक्त सांधा दिसतात, यांना फक्त दिसते गुत्तेदारी, यांना दिसतात फक्त कमिशन्स, यांना दिसतात फक्त कशा पद्धतीनं आपल्याकडं नवीन नवीन योजनेवर फंड आणता येतील आणि त्या फंडचा जास्तीत जास्त भाग आपल्या खिशात कसा पडता येईल, या सगळ्या गोष्टींकडे या आता नगरपालिकेच्या जे काही येणारे लोक आहेत, कारण की धुतल्या तांदळाचे नाही आहेत, तुमच्याकडे पैसा वाटायला येणार आहेत, तुम्हाला बोटी खाऊ घालायला येणार आहेत, तुम्हाला चपटी पाजायला येणार आहेत, तुमच्या प्रत्येक गोष्टीचे खुशामत करायला हे तुमच्या दारात येणार आहेत. आणि हे दारात उगच येणार नाहीत, ते मतलब घेऊन येणार आहेत. त्यामुळे या मतलबासाठी, म्हणजे म्हणतात ना वादीसाठी हाल्या मारणं, ते वादीसाठी तुमचा हाल्या 100% मारणार आहेत. बाकीचे प्रश्न जाऊ द्या गुंडाळात, बाकी प्रश्नांची काही घेणं देणं नाही. आणि हे प्रश्न खऱ्या अर्थानं जो सोडवणारा माणूस आहे, ज्याला ह्या गोष्टीची जाण आहे, त्याला ही जनता डुंकूनही पाहत नाही बरं का. कारण की त्याच्याकडे पैसाही नसतो, तुमच्या खुशामती करण्यासाठी चपटी बोटी जी काय लागते ती मिळत नाही. आणि दुसरी काय माहिती का, त्याच्याकडे दिखावा नसतो, तो सरळ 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 मार्गी तो तुमच्याकडे येतो, पण येड्यात काढून त्याला जशा बाकीच्यांना हो हो म्हणत असतात त्यालाही हो करून तुम्ही बाजूला सोडता. अशा परिस्थितीच्या परिस्थिती या स्थानिक स्वराज्य संस्थेत झालेल्या आहेत. त्यामुळं खऱ्या अर्थानं सामाजिक परिस्थिती जर बदलायची असेल तर आधीनी आत्ताच खरी वेळ आलेली आहे. आणि एक खरी वेळ ओळखा आणि ज्या योग्य तो सामाजिक भूमिका जपणारा, आपल्या तळमळीला जागणारा आणि प्रत्येक गोष्टीचं नियोजन करणाऱ्या अशाच उमेदवाराला जर आपण आपल्या शहराचं प्रतिनिधित्व किंवा प्रथम नागरिक बनवलं तर खऱ्या अर्थानं या देशाचंही भलं होईल आणि तुमचंही भलं होईल. पण त्याच्यासाठी तुमच्यातले जे लालसा आहेत, तुमच्यातले आत्मक्लेश आहेत, तुम्हाला जी एक लोभ आहे तो थोडासा दूर करावा लागेल, तर तुमचं 5 वर्षाचा कार्यकाल हा व्यवस्थितपणे तुम्हाला घालवता येईल. आणि त्या जर कसोटीवर पुन्हा तो जर टिकला तर ती पुढची गोष्ट राहिली. पण खऱ्या अर्थानं जर तुम्हाला आपली भूमिका, आपला परिस्थितीने आपलं विकास जर आराखडायचा असेल तर दिलेला हा काल मात्र खूप महत्वाचा आहे. चपटी बोटीच्या नादात नका भुलात पडू, खऱ्या माणसाला ओळखा आणि या नगरपालिकेत खऱ्या अर्थानं तुमचा योग्य तो प्रतिनिधी निवडा, एवढीच विनंती. नमस्कार.